देहूच्या मंदिरात तुकाराम महाराजांच्या पालखीचं पादुका पूजन मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते पूजन संपन्न. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांची उपस्थिती. मुख्यमंत्र्यांनी घेतला फुगडीचा आनंद. मुरलीधर मोहोळ यांच्यासह फुगडी खेळले फडणवीस. पादुकांचं पूजन पार पडल्यावर घेतला फुगडीचा आनंद. आषाढी एकादशीसाठी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं देहूतून प्रस्थान. टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ. तुकाराम महाराजांच्या पालखीला पताका देण्याची परंपरा कायम. तीनशे चाळीस वर्षांपूर्वी छत्रपती संभाजी महाराजांनी ही पताका तुकाराम महाराजांच्या वंशाकडे आषाढी वारीच्या प्रस्तावनेपूर्वी दिली होती. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तुकोबांच्या देहूतील मंदिराचं घेतलं दर्शन. त्यानंतर पालखी आणि पादुकांचंही ajit pawar दर्शन घेणार. अजित पवारांकडून संत तुकाराम महाराजांच्या डोंगरावरील मंदिराची पाहणी. देहूजवळील भंडारा डोंगरावर संत तुकाराम महाराजांचं भव्य मंदिर उभारणार. संत तुकाराम महाराजांचा भंडारा डोंगर हे एक महत्त्वाचं ठिकाण. देहूमधील पालखी प्रस्थान सोहळ्यात खासदार सुनेत्रा पवार सहभागी. maharashtra मध्ये ओला दुष्काळ पडू देऊ नको, सुनेत्रा पवारांचं तुकाराम महाराजांचरणी मागणं. पैठणमधून sant eknath महाराजांच्या पालखीचं समाधी मंदिरातून प्रस्थान. पालखी paithan गावच्या वेशीवर असलेल्या प्रस्थान ओट्यावर विसावली. सूर्यास्ताच्या वेळी पालखी पंढरीसाठी प्रस्थान करणार. sant namdev महाराजांच्या पालखीचा hingoli मध्ये रिंगण सोहळा. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या रिंगण सोहळ्याचे ड्रोन माध्यमातून टिपलेली दृश्य खास माझाच्या प्रेक्षकांसाठी. pandharpur वारीमधील नऊशे दोन दिंड्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या निर्देशाने निधी सुपूर्द. आज आणि उद्या निधी खात्यात थेट होणार वर्ग. उर्वरित दिंडीबाबत माहिती घेण्याची प्रक्रिया सुरू. पंढरीच्या वारीतही आता ए आय दिंडी पाहायला मिळणार. नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरणारी ही दिंडी यंदाच्या वारीचं आकर्षण ठरणार. आषाढीपूर्वी बावीस जूनला पंढरपूरमध्ये पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत महास्वच्छता अभियान. पंढरपूर शहरात बावीस टीम सफाईसाठी बनवण्यात येणार. मंदिर परिसर, चंद्रभागा वाळवंट, प्रदक्षिणा मार्गासह संपूर्ण शहरामध्ये स्वच्छता केली जाणार. ज्येष्ठ बालसाहित्यकार डॉक्टर सुरेश सावंत यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर. आभाळमाया बालकविता संग्रहाची पुरस्कारासाठी निवड. गावागावात स्वयंचलित हवामान केंद्रांची होणार उभारणी. महावेध प्रकल्पास पाच वर्षांनी मुदतवाढ देण्याचा निर्णय. राज्यातल्या सर्व गावांमध्ये हवामानविषयक अचूक माहिती मिळवण्यासाठी मदत होणार. जूनच्या पहिल्या पंधरा दिवसात नोंदवलेली पावसाची तूट दुसऱ्या पंधरवड्यात भरून निघणार. जूनमध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाचा खासगी हवामान अभ्यासकांचा अंदाज. जळगाव जिल्ह्यातल्या अनेक भागात पेरण्यांना सुरुवात. उडीद, मूग, सोयाबीन, कापूस पिकाच्या पेरणीला शेतकऱ्यांकडून प्राधान्य. पेरणीयोग्य पाऊस झाला नसला तरी शेतकऱ्यांनी पेरणी करण्याची जोखीम उचलली.
Sindhudurg जिल्ह्यात पावसाचा वेग मंदावल्यानं शेतीच्या कामांना वेग. पंधरा ते वीस दिवसांपूर्वी पेरणी केलेल्या भाताची रोपं काढणी योग्य. जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी भाताची रोप काढण्यासाठी महिलांची लगबग. रायगडमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. अलिबाग आणि मुंबई गोवा महामार्गावर रस्त्यावर पाणी साचल्यानं नागरिकांची तारांबळ. अनेक भागात वाहतूक मंदावली. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात ठेकेदाराकडून तात्पुरती मलमपट्टी. कॉन्क्रीट मार्गावर तडे गेलेल्या ठिकाणी भर पावसात सिमेंट ओतण्याचा प्रकार समोर. एकच लेन चालू ठेवल्यानं वाहतूकही मंदावली. सतत कोसळणाऱ्या पावसाने संगमेश्वर तालुक्यात भूस्खलन. कुचांबे गावातील डोंगर खचला. डोंगराला भेगा गेल्यानं इथला धोका वाढला. सोलापूर जिल्ह्यात मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे बावीस हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान. या नुकसान भरपाईसाठी कृषी विभागाकडून राज्य सरकारकडे चौसष्ट कोटी रुपयांची मागणी. लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसमोर शंखी गोगलगाईचं संकट ओढवण्याची शक्यता. भोई समुद्रगा गावातील एका शेतकऱ्याच्या शेतात शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव. वाशिमच्या मानोरा तालुक्यातील कुपटा प्रकल्पात विहिरीतील पाणी दाबल्यानं अनेकांच्या शेतात नुकसान. प्रशासन दुर्लक्ष करत असल्यानं शेतकऱ्यांकडून न्यायासाठी जल आंदोलन. नाशिकच्या मालेगावात ग्राहक पंचायतीतर्फे तहसीलदार आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना निवेदन. बी बियाणं, खतं आणि कीटकनाशकांच्या विक्रीत विक्रेत्यांकडून शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये याकरता दिलं निवेदन. वाशिमच्या मानोरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध समस्यांसाठी महंत रमेश महाराजांचं आंदोलन. वारंवार निवेदन देऊनही प्रशासन दखल घेत नसल्यानं तहसील कार्यालयावर प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढत केलं आंदोलन. hingoli मध्ये दहा लाख रुपयांची योजना देतो म्हणत अनेक शेतकऱ्यांची फसवणूक. पशुधन पर्यवेक्षकाच्या विरोधात आठ शेतकऱ्यांची प्रशासनाकडे तक्रार. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर आणि डसॉल्ट एव्हिएशन नागपुरात फाल्कन दोन हजार बिझनेस जेट्सची निर्मिती करणार. यामुळे नागपूरमध्ये दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कॉर्पोरेट आणि लष्करी वापरासाठी जेट्स तयार होणार. बँकांना नोटा बँकांनी नोटांचा पुरवठा वाढवल्यानं आता प्रत्येक एटीएममधून निघणार शंभर आणि दोनशेच्या नोटा. आरबीआयच्या आदेशानंतर बँकांमध्ये सुधारणा. ग्रामीण भाग आणि छोट्या शहरातल्या नागरिकांना होणार मदत. राज्यातले स्वस्त धान्य दुकानदारांचं कमिशन मागील आठ महिन्यांपासून थकीत. याबाबत केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला जाईल. स्वस्त धान्य दुकानदार संघाला महसूल मंत्री बावनकुळे यांचं आश्वासन. शेतजमिनीच्या कारणास्तव होणारे वाद रोखण्यासाठी बीड पोलिसांची पोलीस आपले बांधावर ही संकल्पना. पोलीस अधीक्षक नवनीत कौवत राबवणार संकल्पना. अनधिकृत बांधकामाविरोधात पंच्याहत्तर वर्षीय आजीबाईंचं केडीएमसी मुख्यालयाबाहेर उपोषण. घराच्या बाजूला एका व्यक्तीने अनधिकृत बांधकाम केल्यामुळे जगताप कुटुंबियांना त्रास होत असल्याचा आरोप. कारवाई न झाल्यास आंदोलनावर ठाम राहण्याचा इशारा. धाराशिवमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्राध्यापकाकडून पैशांसाठी पत्नीचा छळ, वीस लाखांची मागणी केल्याचा सासरच्यांवर आरोप. घटनेत पती, दीर, सासू, नणंद आणि जावा यांच्या विरोधात गुन्हा दाखल. भर रस्त्यात मुलीला मारहाण. अकोल्याच्या खदान परिसरातल्या घटनेने खळबळ. मारहाण करणारा मुलगा आणि ज्या मुलीला मारहाण झाली दोघेही जण अल्पवयीन असल्याचं समोर.
बीडमध्ये कानडी घाट परिसरातील शेतातील तृण काढण्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये वाद. एका महिलेला लाथाबुक्क्यांनी मारहाण, गुन्हा दाखल. hingoli च्या जवळा बाजार परिसरात दोन गटात तुफान राडा. लाठ्या काठ्यांनी एकमेकांना मारहाण करत दगडफेक. जुन्या वादातनं हाणामारी झाल्याची माहिती. एकवीस जणांवर गुन्हा दाखल. लातूरच्या बाभळगाव नाका परिसरात धारदार शस्त्राने एकाची हत्या. किरकोळ उधारी मागितल्याच्या वादातनं घटना घडल्याची माहिती. दोघांना अटक. या होत्या राज्यामधल्या विविध वेगवान घडामोडी. इकडे एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.